लडाखमध्ये भारतीय लष्कराच्या जवानांनी योगासनं केली आहेत. दरवर्षी एकवीस जून रोजी जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातोय आणि योगाच्या असंख्य फायद्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक कल्याणासाठी त्यांच्या सर्वांगीण दृष्टिकोनाला प्रोत्साहन देण्यासाठी हे एक व्यासपीठ म्हणून काम करत आहे. लडाखमध्ये सुद्धा भारतीय लष्कराच्या जवानांनी योगासनं केली आहेत. दरवर्षी एकवीस जून रोजी जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. आज दहावा योग दिवस आहे आणि योगाच्या असंख्य फायद्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक कल्याणासाठी त्यांच्या सर्वांगीण दृष्टिकोनाला प्रोत्साहन देण्यासाठी हे एक व्यासपीठ म्हणून काम करत आहे. आणि आता सध्या भारतातच नव्हे तर जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातोय.